नमस्कार, आज आपण आलेलो आहोत malshiras vidhansabha मतदारसंघ क्षेत्रामध्ये, त्यातील नातेपुते या गावी. malshiras vidhansabha मतदारसंघ म्हणजेच विजयसिंह mohite patil यांचा बालेकिल्ला समजला जातो. विजयसिंह mohite patil याच मतदारसंघातून निवडून आल्यानंतर हनुमंतराव डोळस, त्यानंतर राम सातपुते असे टर्म लागलेले आहे. तर या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी माळशिरसमधील नातेपुते या गावातील लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया. तर आतमध्ये नमस्कार.
नमस्ते.
अ, एकंदरीत आता विधानसभा निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता चालू झालेली आहे. तर अ, malshiras vidhansabha मतदारसंघामध्ये एकंदरीत तुम्हाला कोणाची हवा दिसते किंवा काय वाटतं या?
अ, हवा म्हणण्यापेक्षा अ, माळशिरस तालुक्याच्या जनतेचा कल मोहिते पाटलाच्या बाजूने आहे, परंतु काही जनतेतल्याच म्हणजे मतदारांना असं वाटतं की स्थानिक उमेदवार आणि ओरिजिनल मागासवर्गीय उमेदवार पाहिजे आणि ती स्थानिक लेवलला पाहिजे, एस सी कॅटेगरीमधला ओरिजिनल पाहिजे. परंतु आज पंधरा वर्ष झालं की भाजपला स्थानिक उमेदवार दिसत नाही किंवा राष्ट्रवादी किंवा mohite patil, माननीय आदरणीय vijaysingh mohite patil यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात झालेला आहे. परंतु मागासवर्गीय सीट पडल्यामुळं मोहिते पाटलाला त्यांचं भ- भरपूर प्रमाणात दोन्ही पार्टीनं खच्चीकरण केल्यामुळे मोहिते पाटलाला विकास विकासापासून विकास करण्यापासून दूर राहावं लागलेलं आहे. परंतु इथून पुढच्या काळामध्ये मोहिते पाटलांनी स्थानिक उमेदवार किंवा भाजपवाल्यांनी स्थानिक उमेदवार दिला तरच मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहतील, अन्यथा अपक्षाची पसंती करतेली असं मला वाटतंय. मी
आता अ, एकंदरीत कसं माहिती आहे का, तुमच्या मतदारसंघामध्ये अ, महाविकास आघाडी करून अ, उत्तमराव जानकर हे उमेदवार अ, जवळजवळ ठरल्यासारखं आहेत. पण अ, महायुतीकडून अजून अ, भाजपला मतदारसंघ हा गेला तरी पण भाजपचा अजून उमेदवारी निश्चित होत नाही आहे. म्हणजे पहिल्या लिस्टला तरी काय अजून कोणाचं नाव बाहेर आलेलं नाही, पण राम सातपुते किंवा आणि कोणतरी होतील. मग ह्या दोन मतदारसंघात फाईट झाल्यानंतर मग काय तुम्हाला वाटते? आता विजयसिंह mohite patil तुतारीकडे गेलेले आहेत, मग तुतारीची हवा तुम्हाला जास्त दिसते का कमळ फुलेल असं वाटतंय तुम्हाला?
आता परिस्थिती अशी आहे की गेल्या वेळेस रामभाऊ सातपुते हे मोहिते पाटलाच्या पदराखाली उभा राहिलेले होते, परंतु आता पवारसाहेब आणि mohite patil यांनी दोघांनी मिळून अ, माननीय उत्तमराव जानकर यांना अ, उमेदवारी देण्याचे ठरवलेले आहे.
हा
परंतु इथून पुढं जर भाजपनं म्हणजे ह्या चालू काळामध्ये भाजपनं जर तुल्यबळ उमेदवार दिला, स्थानिक दिला आणि ओरिजिनल ए सी दिला तर मग जानकर साहेबांना बी जड जाण्याचे चिन्ह समोर येत आहेत.
हा हा हा
कारण मागासवर्गीय मतदार भरपूर प्रमाणात माळशिरस तालुक्यामध्ये आहे.
हा बर
त्या मतदानाचा फायदा विरोधकाला जाऊ नये याची काळजी अ, भाजपनं बी घेतली पाहिजे आणि राष्ट्रवादीने बी घेतली पाहिजे. तो म्हणजे sharad pawar गटाच्या तुतारीच्या चिन्हाची चिन्हाला लोकांची पसंती आहे, परंतु जर स्थानिक माळशिरस तालुक्यापुरतं म्हणलं तर अ, स्थानिक अ, उमेदवारालाच पसंती करणार आहेत.
बर बर ठीक आहे, अजून आपण लोकांना भेटूया.
आणि
काय आता तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे मा- माळशिरस तालुक्यामध्ये कोणाची हवा द्या- तुम्हाला वाटते अजून?
जे दादा सांगतील तीच आम्ही करणार.
म्हणजे मोहिते पाटलांच्या भरोशावर सगळे?
हा, मोहिते पाटलांच्या भरोशावर सगळं.
त्यांचं तर बऱ्यापैकी म्हणजे उत्तमराव जानकर यांनाच उमेदवारी भेटेल असं वाटतंय तुतारीत गुंड.
हा, दादा सांगतील तिथंच आम्ही मतदान करणार.
बर बर तुम्हाला काय वाटतंय, माळशिरस तालुक्यात काय होईल?
mohite patil जे उमेदवार देते, उमेदवार असा असावा, कार्य व्यवस्थित झालं पाहिजे, महत्वाचा विषय. उमेदवार कोणी असू द्या, कार्य महत्वाचं झालं पाहिजे, अशी जनतेची मागणी असते सर्रास.
बर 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 मग एकंदरीत तुतारी वाजणार का कमळ फुलणार?
हं. हं, शेवटी जनतेवर अवलंबून विषय आहे तो. <laughs> जनतेवर.
ब- अजून लोकांच्या घेऊया या की- नमस्कार. अ, काय काय वाटतं तुम्हाला माळशिरस तालुक्यामध्ये एकंदरीत हवा कोणाची दिसते?
उत्तमराव जानकरांची, उत्तमराव जानकरांची हवा दिसते.
तिकडे बघा. बर, हा म्हणजे तुतारी फुकणार का कमळ फुलावणार?
तुतारी फुकणार.
बर, एकंदरीत अजूनही लोकांची आपण बाईट घेऊया. या.
नमस्कार.
अ, काय वाटतं एकंदरीत मग माळशिरस मध्ये काय होईल, तुतारी फुकणार का कमळ फुलणार?
तुतारी, तुतारी.
तुतारी म्हणजे मोहिते पाटलांच्या बरोबर का शरद पवारांच्या बरोबर?
स- स- मोहिते पाटलावर.
mohite patil, mohite patil म्हणाल ती निवडून येणार.
हो, येणार.
बाबा एकंदरीत बाबा नमस्कार बाबा.
नाही, मग आपल्याला नाही काय.
नाही, जे काय वाटतं तुम्हाला, काय म्हणजे काय आता शेतात काय आहे तुमच्या, काय पिकलंय काय आहे ती तरी सांगा. ऊस बीस आहे का?
आहे की.
मग कुठल्या कारखान्याला घालावता काय?
कुठला नेल त्याला घालवतो, तसं काय नाही.
यंदा कसा काय दर भेटला कारखान्याचा?
आता चा एक नंबर दर.
यंदा आहे ना ठीकठाक.
हा हा हा.
म्हणजे काय आता मग इकडं वातावरण काय आहे तुम्हाला, राजकारणावर नाही म्हणताय, मग काय तरी आता दुसरी पिकं कुठली आहे ती?
दुसरी काय, मका, बाजरी, ज्वारी.
बर, तुमचा भाग कशासाठी ओळखला जातो एकंदरीत, मग ऊसासाठी का दुसरं काय, ज्वारी?
दोन्ही बी ह्याच्यात ओळखला जातो ना.
बर, पाण्याची कंडिशन कशी काय आहे?
पाणी आहे आम्हाला, कॅनलचं पाणी आहे ना.
कॅनल कॅनलला पाणी उन्हाळ्यात सुटतं काय?
हा. सुटतं.
बरं, ठीक आहे. या इकडून अजूनही आपण लोकांच्या काही प्रतिक्रिया घेऊ, लोकांना काय वाटतंय ते बघूया जरा. नमस्कार.
नमस्कार.
अं, मग काय आता माळशिरस तालुक्यामध्ये तुमच्या अं, उत्तमराव जानकर अं, महाविकास आघाडीकडून उभं राहत आहेत आणि महायुतीकडून अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही, पण बहुतेक राम सातपुते होतील असं सध्या तरी चिन्ह दिसत आहेत. मग काय कुणाची हवा तुम्हाला वाटते यावा तुमच्या तालुक्यामध्ये?
आमच्या तालुक्यामध्ये सध्या तर हवा उत्तमराव जानकराची होईल.
बर, म्हणजे तुतारी फुकणार का कमळ फुलणार?
कसं काय सांगता येत नाही, कमळ पण फुलू शकते आणि तुतारी पण वाजू शकते.
फिफ्टी फिफ्टी गेला आहे का म्हणजे मतदारसंघ?
फिफ्टी फिफ्टी होऊ शकते, काय सांगता येते.
बर बर, तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत काय मग तुमच्या मतदारसंघात तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत काय कुणीकडं वारं चाललंय मग?
सध्याची परिस्थिती पाहता
आवाज येणार नाही.
सध्याची माळशिरस तालुक्याची परिस्थिती पाहता अ, उत्तमराव जानकर साहेबांचं पारडं जड आहे असं तरी दिसतंय.
म्हणजे तुतारी फुकणार म्हणायचं की?
म्हणजे तुतारी फुकणार, अ, शंभर टक्के तुतारी फुकणार.
मोहिते पाटलांच्या मुळे का शरद पवारांच्या मुळे तुम्हाला वाटतंय?
शरद पवारांची बी वोट बँक आहे इथं आणि मोहिते पाटलांची त्यांच्या मतदाना त्यांच्या मतावरती चांगली पकड आहे, म्हणजे त्यांच्या गटावरती, आणि उत्तमराव जानकरचं बी मतदान इथं आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांना आता चांगलं इथनं मतं वाढून गेलेत म्हणजे.
हो, मोहिते पाटलांचं वजनच आहे तालुक्यावर प पहिल्यापासूनच आणि विरोधी गटाचं पण वजन अ, आहे स- समसमान. पण आता दोन्ही गट एकत्र झाल्यामुळे म्हणजे उत्तमराव जानकर साहेबांचा पण आणि अ, मोहिते पाटलांचा गट एकत्रित झाल्यामुळे इथं तर आता सध्या दुसरा उमेदवार निवडून येणं शक्य नाही. उत्तमराव जानकर साहेबच.
बरं बरं, एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय मग? स- सगळ्यांना सांग काय वाटतंय ते, काय कोणाची हवा दिसते या?
सध्या तर उत्तमराव जानकर साहेबांची हवा दिसते.
बरं, म्हणजे तुतारी वाजणार म्हणायचं.
शंभर टक्के.
एकंदरीत मग अं, शरद पवारांच्या कामावर खुश आहे का मोहिते पाटलांच्या कामावर खुश आहे?
सध्या तर आम्ही तुतारी साईट नसल्यामुळं आम्हाला पक्षच ते हे हे आहे.
म्हणजे जे mohite patil सांग
mohite patil सांगतील ते पूर्व दिशा.
नमस्कार. काय तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही भाजपचं माणसं.
सांगा की तुम्हाला काय वाटतंय ते सांगा. तुम्हाला काय वाटतंय सांगा.
आम्ही
कोणाचं पारडं जरा जड वाटतंय, कोणाचं पारडं हलकं वाटतंय?
पारडं जड शरद पवारचंच आहे, पण अं, मतदान आम्ही बी जे पीलाच करणार आहे.
जे राम सातपुतेंना.
राम सातपुते यांनाच करणार आहे.
बरं बरं, एकंदरीत त्यांच्या कामावर खुश. आता आता सिटिंग मेंबर आहेत ते इथले.
ते आम्हाला कधी असं दुमत दिलेलं नाही आतापर्यंत. त्यांनी हक्काचा माणूस असल्यासारखंच आमच्यावर कधीही बोलून त्यांनी सहकार्य केले. खासदारकी मोहिते पाटलांकडे आहे, ते आम्हाला खूप छान वाटलं. आम्ही बी मतदान त्यांना केलं खासदारकीला, पण आमदारकीला आम्हाला राम सातपुतेच पाहिजे. हां.
एकंदरीत मग इकडं नमस्कार.
नमस्कार. काय वाटतं एकंदरीत अं, माळशिरस तालुक्यामध्ये आता तुमच्या अं, महाविकास आघाडीकडून उत्तमराव जानकर आहेत आणि महायुतीकडून अजून उमेदवारी जाहीर झाली नाही, पण अं, कदाचित अं, राम सातपुते असावेत असं सध्या चिन्ह दिसतंय. मग तुम्हाला काय वाटतंय, कोण सध्या निवडून येईल, कोणाचं पावडर जास्त वाटतंय?
काय uttam jankar निवडून आल्याचं जमाय मंत्रिपदाची आम्ही इच्छा आहे आमची की मंत्रिपद भेटावं.
बर बरं, म्हणजे उत्तमराव म्हणजे मोहिते पाटलांमुळे तुतारी फुकणार का शरद पवारांच्यामुळं?
पवारांसाहेबांमुळं.
पवार साहेबांमुळे.
वाटा इजिदादाचा सुद्धा असणार आहे त्याच्यात.
बर बर. आता धैर्यशील मोहिते पाटलांना पण या तालुक्यांना भरघोस मतदान दिलं, म्हणजे वाढून मतदान इथून गेलेलं आहे बऱ्यापैकी, त्याबद्दल मग काय सांगाल मग आता?
हां, चेअरमनचा सुद्धा वाटा आहे ह्याच्यात.
बर. अच्छा, तुम्हाला काय वाटतंय इकडं अं, काय कोणाचं हवा वाटते?
उत्तमराव जानकर ओनली, पवार साहेब.
पवार साहेब. बर बर बर. <laughs>
दादासाहेब.